नमस्कार, मी गायत्री. Nathicha Saaj या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की नथवर ज्या स्प्रिंग लावलेल्या असतात त्या कशा बनवायच्या. काही काही साईजमध्ये असतात, काही मोठ्या स्प्रिंग असतात, काही लहान असतात. तर त्या स्प्रिंग कशा बनवायच्या त्या आपण बघूयात. आज आपल्याला लागणार आहे zero point three fixing wire, जे आपण ज्याने आपण नथ फिक्स करतो तीच आपल्याला फिक्सिंग वायर लागणार आहे. त्यानंतर कटर लागणार आहे, या अशा बेस लागणार आहेत की ज्यावर आपण स्प्रिंग तयार करू शकतो. ही अठरा गेजची आहे, ही आहे सोळा गेजची बे सोळा गेजचा बेस आहे आणि हा चोवीस गेजचा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक स्प्रिंग ही लहान मोठी कशी बनवायची, साईजमध्ये असतात त्या साईजमध्ये कशी बनवायच्या ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. झिरो पॉईंट थ्रीच्या या फिक्सिंग वायरमधली आपण थोडी वायर आपण काढून घेऊया. एक तुमच्या अंदाजाने तुम्हाला स्प्रिंग कशी केवढी बनवायची त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. मी एवढी एवढी काढून घेते, मी एवढी एवढी त्यामधली कट करून घेते आहे वायर. आपण अठरा गेजच्या बेसवर बघूयात की स्प्रिंग कशी बनवायची. तुम्ही या बेसवर फक्त ही वायर अशी ठेवायची आहे आणि आपण फक्त राऊंड राऊंड फिरवायचे आहे. हा जो हात फिरतोय तुमचा उजवा तो टाईट फिरला पाहिजे की जेणेकरून स्प्रिंग आहे ती आपली टाईट बसेल, एकावर एक नाही यायला पाहिजे आणि गॅप नाही राहायला पाहिजे मध्ये. हे असं एकदम टाईट फिरवायचं आहे आपला हात की जेणेकरून ती एकदम व्यवस्थित दिसेल, प्रॉपर दिसेल. स्प्रिंगमध्ये गॅप जर दिसला तर ती स्प्रिंग व्यवस्थित दिसत नाही, गॅप गॅप असलेली स्प्रिंग दिसते. सो जरी इन केस तुमचं तुम्हाला वाटत असेल की थोडी लूज आहे, आपल्या हाताने असं करून तुम्ही पूर्ण जवळ खेचून त्यांना असं टाईट करू शकता. ही पूर्ण वायर जी आता मी स्प्रिंग बनवून घेते आहे. आपला डावा हात सुद्धा टाईट धरला पाहिजे तुम्ही, नाहीतर जर उजवाच हात तुम्ही फक्त फिरवताय आणि डावा हात एकदम लूज असेल तर ती स्प्रिंग लूज होईल. आपल्याला स्प्रिंग एकदम टाईट हवी आहे. सो दोन्ही हात तुम्ही व्यवस्थित असे टाईट पकडायचे. एंडिंगला पूर्ण जी वायर आहे ती एकदम टाईट करून घ्यायची, पूर्ण जवळ करून घ्यायची अशी. बघू शकताय की किती व्यवस्थित ती स्प्रिंग झाली आहे. आणि झाल्यानंतर एकदम इथून धरायचं नाही या टोकाला, पूर्ण असं चिमटीत जसं पकडतो तसं पकडायचं आणि then मग असं काढून घ्यायचं अलगद. जर तुम्ही ह्या कॉर्नरला पकडून जर काढली तर ती स्प्रिंग पूर्ण ओपन होऊन बाहेर येईल. आपल्याला एकदम अलगद काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय. आता एंडिंगचे जे पॉइंट आहेत जे की एक्स्ट्राचे आहेत ते आपण फक्त असे कट करून घेऊयात.
हे असे तुम्ही बघू शकता, अशी सुंदर स्प्रिंग तुम्ही सुद्धा बघू शकता. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता आपण यापेक्षा थोडी छोटी साईज असलेल्या बेसवर आपण करून बघूयात. काही वेळेस आपल्याला छोटी स्प्रिंग लावायची असते नथमध्ये, सो ती पण आपण बघून घेऊयात. सेम करायचं आहे. मी थोडी वायर कट करून घेते आहे झिरो पॉईंट थ्रीच्या फिक्सिंग वायरमधले. आता आपण हा वाला बेस घेऊयात. याच्यावर आपण मी तुम्हाला करून दाखवते. तुम्ही चोवीस गेज किंवा बावीस गेज सुद्धा हा बेस घेऊ शकता, की तुम्हाला जी साईज हवी त्या साईजचा. फक्त बेस जो आहे तो चेंज करायचा, टेक्निक सेमच आहे. सेम पकडायचं आणि अशी फिरवून घ्यायची आहे. उजवा हात आहे तो थोड्या थोडासा फास्ट चालवायचा की जेणेकरून ते एक ग्रीप पकडली जाईल आपल्याला आणि तुम्ही कंटिन्युअसली ते केलं तर ती व्यवस्थित सुद्धा होईल. फक्त आपला हात टाईट असला पाहिजे की जेणेकरून कुठं लूज नाही पडली पाहिजे. तुम्ही बघू शकता की मधून मधून मी थांबून हे पूर्ण आता असं आत खेचून घेते की जेणेकरून कुठे लूज असेल तर टाईट होऊन जाईल. एकावर एक जात असेल तर तो पोर्शन थोडा ओपन करून परत जिथून हे झालं आहे तिथून परत व्यवस्थित करून घ्यायचं. फक्त एकावर एक नाही घ्यायची आहे आणि गॅप नाही राहायला पाहिजे दोन्हीमध्ये. तुम्ही बघू शकताय याच्या मापाने ही थोडी लहान आहे साईज. तर तुम्ही ज्यावेळेस लहान साईजची नथ बनवताय किंवा काय करताय तर अशी लहान तुम्ही यूज करू शकताय स्प्रिंग. त्या बेसमधून पण मी अशी अलगद काढून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपण कट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता की किती परफेक्ट झालेले आहेत त्या स्प्रिंग. तुम्ही पण अशा स्प्रिंग बनवू शकता. तुम्हाला जर लहान साईजची नथ करायची असेल तर तुम्ही ही लहान साईजची पण वापरू शकता आणि थोडीशी मोठी जास्त स्प्रिंग दाखवायची असेल तर तुम्ही ही सुद्धा वापरू शकता.
डिपेंड आहे की तुम्हाला डिझाईन कशी करायची आहे, तुम्हा तुमचा श तुमची साईज कशी आहे नथची, त्यावाईज तुम्ही करू शकता. फक्त बेस वेगळा घ्या, बाकी तुम्हाला टेक्निक्स तर सेमच आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ असे आपल्या चॅनलवर आता अपलोड होणार आहेत, सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much.